उद्धव 2 आकडा पार करू शकत नाहीत, भाजपा आमदार प्रवीण दरेकरांचा टोला. मतदानोत्तर चाचणी येताच राजकीय चर्चांना उधाण, सत्ताधारी विरोधकांमध्ये दावे प्रतिदावे सुरू. राऊतांचं डोकं फिरलंय, भाजपा निकाला विरोधामध्ये जर आला तर राऊत अस्वस्थ झाले असा भाजपाचा संजय राऊतांना टोला. नड्डा निवडणुकीनंतरही भाजपा अध्यक्षपदी राहणार का? जगतप्रसाद नड्डा यांना दुसऱ्यांदा संधी मिळणार का? 6 जून रोजी भाजपा अध्यक्ष यांचा कार्यकाळ संपणार. लोकसभेपूर्वी ईशान्य भारतामध्ये भाजपाला मोठं यश. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपा 10 जागांवर बिनविरोध. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपाची एक हाती सत्ता. तुरुंगात जाण्यापूर्वी केजरीवालांनी घेतलं देवदर्शन. दिल्ली मद्य परवाना घोटाळा भोवला. रवीना टंडनच्या चालकाने महिलेच्या अंगावर कार घातल्याचा दावा. चालकाने मुलीला आणि महिलेला मारहाण केल्याचाही दावा. Pune पॉर्शे अपघात प्रकरणी अगरवाल कुटुंबियांचा पाय खोलात. विशाल आणि शिवानी अगरवालला 5 जून पर्यंत पोलीस कोठडी. बारामती शहरात मुसळधार पाऊस, विजांच्या कडकडाटासह पाऊस. शहरातील अनेक रस्त्यांवर साचले पाणी. सलमानला ठार मारण्याचा कटातील आरोपी दीपक गोगलियाला अटक. नवी मुंबई पोलिसांची कारवाई. हरियाणाच्या भिवानीमध्ये केली कारवाई.